सर, रामनवमी निमित्त आपल्या विभागामध्ये काय काय पोलीस बंदोबस्ताची तयारी आपण केली?
उद्या रामनवमीची शोभायात्रा शहरातून निघणार आहे. गांधी चमनपासून ते बडी सडकचं राम मंदिर असं तिचा मार्ग असणार आहे. मुख्य शहरातून मिरवणूक जाणार आहे. त्याकरता आपण बंदोबस्त नेमलेला आहे. साधारणपणे पाच पी आय आणि पंधरा अन्य अधिकारी आणि साडेतीनशे कर्मचारी असा आपण बंदोबस्त लावलेला आहे. पण ड्रोन आणि व्हिडिओ कॅमेरे पण ठेवलेले आहेत. सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं सर्व्हेलन्स पूर्ण मिरवणूक मार्गावर असणार आहे. तत्पूर्वी सकाळी मोटरसायकल रॅली आहे, तिलाही बंदोबस्त आहे. आपण बंदोबस्ताची तयारी म्हणून उद्याची क वाहतुकाची वाहतूक व्यवस्थेमध्ये बदल केलेला आहे, त्याचं नोटिफिकेशन काढलेलं आहे. मुख्य मार्गावर बॅरिकेडिंग केलेली आहे. महानगरपालिका, महावितरण आणि आमचे दोन्ही पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी आणि मी स्वतः असं आम्ही मार्गाची पाहणी केलेली आहे. आणि त्या मार्गाच्या पाहणीमध्ये काय मिरवणुकीकरता अडथळे आहेत का त्या दृष्टीने दोन्ही विभागांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत. ते काम आज संध्याकाळपर्यंत त्यांचं पूर्ण होईल. खाली आलेल्या तारा, रस्त्यावर पडलेले काही दगड वगैरे असतील तर ते हटवणं हे काम पूर्ण होणार आहे. महावितरणना आपण त्या दरम्यान कुठल्याही प्रकारे विद्युत पुरवठा खंडित होणार नाही याची खबरदारी घेण्याच्या पण सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आयोजक जे आहेत त्या आयोजकांची मीटिंग आपण सदर बाजार पोलीस स्टेशनला घेतलेली होती. त्या मीटिंगला माननीय पोलीस अधीक्षक सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे, सूचना दिलेल्या आहेत. आक्षेपार्ह घोषणा, आक्षेपार्ह गाणी वाजवणे, अन्य धर्मियाच्या भावना दुखावतील असे कृत्य कुणी करू नये अशा प्रकारचं आवाहन सरांनी केलेलं आहे. त्याला प्रतिसाद आयोजकांनी पण दिलेला आहे. शांततामय मार्गाने ही रॅली संपन्न होईल या दृष्टीने आम्ही सर्व खबरदारीच्या उपाययोजना केलेल्या आहेत. उद्या बंदोबस्त सकाळपासूनच शहरामध्ये राहणार आहे. आम्ही परत एकदा सर्वांना, सर्व नागरिकांना शांततेचं आवाहन करत आहोत. हा उत्सव अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न करावा. पोलीस प्रशासन त्या दृष्टीने पूर्ण तयार आहे. परंतु कुठल्याही प्रकारे या मिरवणुकीमध्ये दारू पिऊन येणं वगैरे असे प्रकार करू नयेत असंही आम्ही आवाहन केलेलं आहे. आणि कुठलेही असामाजिक तत्व यामध्ये सहभागी होणार नाहीत याची आयोजकांनी दक्षता घ्यावी याच्या सूचना आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. त्यांचं आणि आमचं याबाबतीत एकमत झालेलं आहे. त्यांनीसुद्धा आम्हाला त्याच पद्धतीने सांगितलं, आश्वासित केलेलं आहे. हे मिरवणूक अत्यंत सं चांगल्या वातावरणामध्ये भव्य दिव्य प्रमाणात आणि शांततेत संपन्न होईल. आमची बंदोबस्ताची तयारी पूर्ण आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.